नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे नृसिंहवाडीमधून. दिगंबरा दिगंबराच्या अखंड गजर व श्री गुरुदेव दत्तच्या जयघोषात शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडीतील कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर दत्त दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच बस स्थानकापासून मुख्य दत्त मंदिर मार्गावर भाविकांनी गर्दी केली आहे. कृष्णा नदीत स्नान करून भाविक दत्त दर्शन घेताना दिसून येत आहेत. दत्त देवस्थानच्या वतीने मंदिराच्या उत्तर बाजूस तीन ठिकाणी दर्शन रांगेचे नियोजन केल्याने भाविकांना दत्तप्रभूंचे दर्शन सुलभ झाले आहे. दत्त जयंतीनिमित्त मंदिरात गेली सात दिवस अनेक धार्मिक कार्यक्रम होत आहेत. आज मंदिरात पहाटे काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी सात ते बारा या वेळेत अनेक भक्तांनी श्रींना पंचामृत अभिषेक पूजा होणार आहे. तर सायंकाळी पाच वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा होणार असल्याची माहिती दत्त देवस्थानचे अनंत पुजारी यांनी आज शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता नृसिंहवाडी येथे दिली. श्री दत्त जन्मकाळ सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, गोवा आदी अनेक राज्यातून लाखो भाविक येत असतात. भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. दत्तदेव संस्थानचे विश्वस्त, ग्रामपंचायतचे सदस्य, शासकीय अधिकारी, वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान, एस के पाटील व दत्त महाविद्यालय कुरुंदवाड व श्रीदत्त विद्यामंदिर हायस्कूलचे विद्यार्थी स्वयंसेवकांनी तसेच दत्त देवसंस्थान व ग्रामपंचायतचे कर्मचारी व स्वयंसेवकांनी अधिक परिश्रम घेऊन उत्सवाचे नेटके नियोजन केले आहे. तरी भाविकांनी शांततेत दत्तप्रभूंचे दर्शन घ्यावे असे आवाहन श्री नृसिंह सरस्वती देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज श्री क्षेत्र नृसिंहवाडी कृष्णावेणी पंचगंगा संगम तीरावर दत्तप्रभूंच्या बारा वर्षाच्या तपश्चर्येने पुनीत पावन झालेल्या या श्री दत्त क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये येणाऱ्या सर्व दत्त भाविकांचे आज आम्ही दत्त दत्तदेव संस्थान नृसिंहवाडी पुजारी मंडळींच्या मार्फत स्वागत करीत आहोत. सर्व दत्तभक्तांना सायंकाळी ठीक पाच वाजता श्रींचा जन्मकाळ होणार आहे, तरी सर्व दत्तभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि ह्या दत्तनगरीमध्ये येणाऱ्या सर्व दत्त भाविकांचे सहर्ष स्वागत करत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.